नमस्कार, Cooking with Bhagyashreeमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाची राजगिरा वडी बघणार आहेत. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी बघणार आहे. जर ही उपवासाची वडी करताना पाक चुकला तर ही वडी चिवट चिवट होऊ शकते, त्यामुळे तुमचा पाक बिघडण्याची शंकाच नाही. इथे तयार होणारी वडी अगदी कुरकुरीत अशी बनणार आहे, एकदम मार्केटमध्ये मिळते तशी बनवणार आहोत आपण. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी अशीच मार्केटसारखी कुरकुरीत अशी राजगिरा वडी, उपवासाची ही राजगिरा वडी आपण इथं तयार करणार आहोत आज. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणखीन एक सांगते की ही राजगिऱ्याची वडी ही आपण बाजारामधून विकत आणलेल्या राजगिऱ्यापासून नाही, तर घरी आपण जो कच्चा राजगिरा होतो ना त्याच्या लाह्या बनवण्यापासूनची वडी बनवण्यापर्यंत सगळी प्रोसेस ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. आणि राजगिऱ्यापासून लाह्या कशा बनवायच्या अगदी सोप्या पद्धतीने सर्व व्हिडिओ बनवलेला आहे. राजगिऱ्याची ही उपवासाची वडी जी आपण बाजारामधून आणतो ही घरामध्ये करायला अगदी खूप अशी सोपी रेसिपी आहे आणि मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी व्यवस्थित छान अशी तयार करून सांगितलेली आहे. चला तर मग राजगिऱ्यापासूनच्या राजगिरी वडी बनवायच्या प्रोसेसला सुरुवात करूया. आता इथं मी राजगिरा घेतलेला आहे. हा पहा, अशा पद्धतीचा राजगिरा असतो. हा स्वच्छ निवडून घेतलेला आहे. बाहेरून आणल्यानंतर हा राजगिरा स्वच्छ निवडून घ्यायचा, यामध्ये खर वगैरे असू शकते. आणि कढई चांगली गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये अगदी थोडा थोडा एक दोन चमचे राजगिरा टाकून घ्यायचा आहे. जास्तही राजगिरा टाकायचा नाहीये. अगदी थोडा थोडा राजगिरा टाकून लगेच या गरम गरम कढईमध्ये आपल्याला अशा पद्धतीने लाह्या बनवून घ्यायच्या आहेत. जेवढा आपण थोडा थोड्या प्रमाणात टाकू नाही राजगिरा तेवढ्या जास्त ह्या लाह्या छान अशा फुलल्या जातात. ह्या लाह्या अशा चटचट उडतात, त्यामुळे प्लेट झाकून ह्या लाह्या आपण सर्व अशा पद्धतीने या तयार करून घेणार आहे. कापडाने गोल गोल फिरवून लगेच ह्या फुलायला लागल्या की प्लेट झाकून घ्यायची आणि इथं अशा पद्धतीने मी सर्व राजगिऱ्याच्या लाह्या बनवून घेतलेल्या आहेत. हे पहा, अगदी मस्त अशा फुलल्या आहेत ह्या लाह्या, एकसारख्या छान अशा बनवून घेतलेल्या आहेत. सर्व लाह्या बनवलेल्या आहेत मी. आता यामधून आपल्याला चिक्की बनवण्यासाठीचे प्रमाण सांगते. इथं मी चार वाटी लाह्या घेणार आहे ह्या राजगिऱ्याच्या.
चार वाटी लाह्या घेतलेल्या आहेत आपल्या ह्या राजगिऱ्याच्या आणि यासाठी मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. चला तर मग आज Cooking with Bhagyashri या चॅनलवरती आपण खुसखुशीत अशी राजगिरा वडी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं घरी आणलेल्या राजगिऱ्यापासून ह्या लाह्या बनवून घेतलेल्या आहेत. अगदी मस्त लाह्या छान फुललेल्या आहेत आणि जे बाजारातून आपण लाह्या आणतो त्यामध्ये थोडीशी खर असते, कारण ती बा नीट व्यवस्थित निवडून नसते दिलेली. त्यामुळे अशा पद्धतीने हा घरी बनवलेल्या लाह्या आपण इथं घेणार आहे वडी बनवण्यासाठी. चला साहित्य सांगते. आता साहित्य पहा, चार वाटी राजगिऱ्याच्या लाह्या घेतलेल्या आहेत. त्यासाठी इथे मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. एवढंच साहित्य लागतं, जास्त साहित्यही लागत नाही. आणि आपल्याला गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. पाक व्यवस्थित परफेक्ट जमला ना ही राजगिऱ्याची वडी आप-, अगदी मार्केटमध्ये मिळते अशी खुसखुशीत तयार होते. चला इथं कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊ. खरपूस मंद आचेवर असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. साल काढून आपल्याला याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे एकदम खमंग असे हलके डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी काढून घेऊ. थोडे थंड झाले की यामध्ये हे आपण एका कापडावरती घेऊन चोळून याच-, यावरचे टरफल काढून घ्यायची आणि थोडंसं आपल्याला याला आता मी हाताने थोडेसे असे चोळून घेतले आणि नंतर एक गुंडाळा करून असं बेलण्याने थोडंसं मारून घेणार आहे. जास्त पण नाही करायचं, आपल्याला कूट नाही करायचं, याचे अर्धे अर्धे तुकडे करायचे आहेत. त्यामुळे हे पहा इथं आपलं हे झालेलं आहे. मी थोडं पाकडून घेतलं आणि अशा पद्धतीने इथे शेंगदाणे बारीक करून घेतले. आता ती कढई परत गरम करण्यासाठी ठेवली आणि यामध्ये एक चमचा तूप घातले आणि जो दोन वाटी गूळ घेतलेला तो आपण पाकासाठी इथे टाकणार आहे. आता गॅस मध्यम करायचा आणि हा गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे, विरघळून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनटं लागले, गूळ पूर्ण विरघळून घेतला आहे. आता यामध्ये थोडंसंच एक ते दोन चमचा असं पाणी घालायचं आहे.
सतत ढवळत राहायचं. आता हे पहा, पाकाला उकळी आलेली आहे आणि गॅस मंदच ठेवायचा, कमी ठेवायचा आणि सतत ढवळत राहायचं. कडक पाक होईपर्यंत आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवलेला आहे तोपर्यंत मी इकडे एका ताटाला तूप लावून घेते, जेणेकरून आपल्याला ज्यावरती वडी सेट करायची आहे त्या ताटाला मी असं तूप लावून घेते, म्हणजे लगेच आपल्याला हे मिश्रण यावरती गरम गरम आहे तोपर्यंतच यावरती ओतून लगेच वडी थापता येते. थंड झाल्यावर वडी सेट होत नाही, त्यामुळे गरम आहे तोपर्यंत ही प्रोसेस करायची. आता इथे तुम्हाला पाक कसा ओळखायचा, चेक करायचा ते देखील सांगणार आहे. गूळ विरघळल्यापासून असा उकळी येईपर्यंत आपल्याला तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. छान अशी उकळी येत आहे. गॅस कुठेही आपल्याला वाढवायचा नाही, कमी गॅसवरच आपला हा पाक शिजू द्यायचा आहे. आता पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत. मी एका प्लेटमध्ये पाणी घेऊन एक गुळाच्या पाकाचे दोन तीन थेंब यामध्ये टाकते आणि तुम्हाला दाखवते पाक कसा ओळखायचा. हे पहा, इथं आणखीन थोडा पाक कच्चा आहे. जेव्हा ती गोळी आपण हे ते पाण्यामध्ये टाकतो ती अशी कडक कडक लागली पाहिजे आणि असा त्याचा चटकन तुकडा देखील पडला पाहिजे. मी यानंतर परत आणखीन दोन तीन मिनटं पाक शिजवून घेतला. आता बघते आणखीन एकदा. हे पहा, आता एकदम कडक अशी गोळी तयार झालेली आहे आणि पाण्यात टाकल्यानंतर त्याचा आवाज देखील येतोय आणि पटकन अशी तुटली पण जाते. म्हणजे आपला इथे पाक तयार आहे. म्हणजे मला गूळ विरघळल्यापासून असा कडक पाक होईपर्यंत आठ ते नऊ मिनटं लागलेली आहेत. आठ ते नऊ मिनटात कडक असा वडी सेट होण्यासारखा पाक तयार होतो. हे टायमिंग लक्षात ठेवा, म्हणजे तुमचा देखील गुळाचा पाक चुकणार नाही. आता यामध्ये जो आपण राजगिऱ्याच्या लाह्या बनवून घेतलेल्या होत्या त्या सर्व यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि मी गॅस बंद केलेला आहे. गरम कढई आहे, गरम पाकात आपल्याला या लाह्या सर्व मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता ज्या ताटाला आपण तूप लावलेलं आहे त्यावरती हे सर्व मिश्रण काढून घेऊ आणि लगेचच वडी गरम आहे तोपर्यंत थापायला घेऊ. पहिल्यांदा मी स्पॅच्युलाने हे सर्व मिश्रण पसरवते. गरम गरम आहे तोपर्यंत अगदी छान सेट होते. आणि मग वरून मी असे जे पाकळ्या करून घेतलेले शेंगदाणे आहेत ते टाकत आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही मगाशी जो गुळाचा पाक बनवला होता त्यामध्ये देखील हे शेंगदाणे टाकून घेऊ शकता.
आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने दाब पडत नाही आहे, नुसतं पसरून घेतलेलं आहे. आता मी एक वाटी घेते चपट्या बुडाची आणि त्याला थोडंसं तूप लावून घेते आणि त्याने जोरात असं वडीला दाबून घेते, जेणेकरून एकसारखं हे मिश्रण सेट होईल. आणि लगेचच आपल्याला याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. आता हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला या वडीला काप देऊन घ्यायचे आहेत. तुम्हाला जशी वडी आवडते, लहान मोठी साईज, त्याप्रमाणे तुम्ही याला काप देऊन घेऊ शकता. मी इथे चौकोनी आकाराची वडी कापून घेतलेली आहे. हे पहा, थोडं जरी मिश्रण थंड झालं ना, हे कडक होते वडी लगेच. आता या सर्व वड्या आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायच्या आहेत. हे पहा किती मस्त अशा वड्या निघलेल्या आहेत. ह्या सर्व आपण या प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. आणि जर का तुम्हाला या राजगिऱ्याच्या वडीपेक्षा जर लाडू वळायचे आहेत तर जेव्हा तुम्ही हे हीच सगळी प्रोसेस करायची आहे आणि जेव्हा पाकात तुम्ही शेंगदाणे आणि राजगिरा टाकता तेव्हा लगेचच खाली उतरून पाण्याचा हात घेऊन घ्यायचा आहे थोडा थोडासा, आणि म्हणजे हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि लगेच पटपट लाडू वळून घ्यायचे आहेत. कारण हे मिश्रण जर थंड झालं तर अजिबात लाडू वळता येत नाहीत. गरम गरम आहे, हाताला चटके बसतात, म्हणून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि याचे लाडू वळून घ्यायचे. खूप मस्त अशी सुंदर राजगिरा वडी झालेली आहे इथं आपली. आणि तुम्हाला पाक करताना मी जे एक दोन चमचे पाणी टाकायला सांगते ते याच्यासाठी की राजगिरा जो आपला पाकामध्ये टाकला जातो त्यावेळेस ती वडी अगदी कडक होणार नाही, यासाठी खुसखुशीत राजगिरा वडी जर तुम्हाला हवी आहे तर ते पाकामध्ये दोन चमचे पाणी टाकण्याची प्रोसेस नक्की करा, जेणेकरून तुमची ही वडी अगदी खुसखुशीत आणि अशी कुरकुरीत होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशी राजगिरा वडी कशी करायची ते बघितलं. अगदी मस्त झालेली आहे. उपवासाची ही राजगिरा वडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Cooking with Bhagyashri चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला तर मग परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.